नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा गटामध्ये आणि सांजा गावातच आलात. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गटामध्ये जे उमेदवार आता निवडणुकीला उभा आहेत त्या उमेदवाराचे नाव असे आहेत की पहिला उमेदवार भाजपाचा तानाजी शिंदे नावाचे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उभा आहेत. त्यांचे विरोधक आहेत प्रदीप घोणे. पंचायत समितीला जे दोघंजण आहेत त्यांचं नाव आपण जनतेकडून विचारूया. पण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये प्रदीप घोणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे आहेत आणि तानाजी शिंदे हे भाजपाचे आहेत. बघूया या विषयावर सांजामधील ही तरुण फळी काय बोलते, कशा पद्धतीनं आपल्याला ते प्रश्नाचे उत्तर देणार आहेत आणि त्यांच्या सांजा गावासाठी विकास करणारा माणूस नेमका कोण आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. आपल्या सोबत आहेत सांज्याचे एक तरुण. सर, नेमकं नाही नाही बोला असं मला बोलवलं ना तुम्ही, तर आता बोट दाखवू नका, इकडे बघा तिकडे बघा. तर तुमच्या या सांजा गटासाठी दोन उमेदवार आहेत. इथं पक्ष बाजूला राहू द्या, तुमच्या गावाचा विकास करणारा उमेदवार कोण आणि तुम्ही त्या उमेदवाराला कोणत्या आशेवर निवडून देणार आहात?
तानाजी शिंदे.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची? तानाजी शिंदे काय करतात?
सर्वसामान्य कार्यकर्ता आहे ती.
सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. कसा विश्वास ठेवलाय तुमच्या लोकांचा? कारण भाजप म्हणून तुम्ही विश्वास ठेवणार आहेत का विकास म्हणून?
विकास म्हणून.
विकास म्हणून. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा पूर्ण कामं करू शकते ती.
काय कामं करू शकताय असा विश्वास आहे.
100% हां.
काय कारण आहे?
सर्वसामान्य आहे ती.
बर.
आणि सर्वसामान्याला संधी भेटली पाहिजे.
बर, सर्वसामान्याला संधी भेटली पाहिजे हे खरं, पण त्याचा विकास करण्याची जी कुवत आहे ती कुवत त्यांच्याकडे आहे का?
आहे ना.
हा, कशावरून?
अतिशय मेहनती आहे ती.
मी सांगतो साहेब,
मेहनती आहे.
सर,
असा 30 वर्ष झाला आमच्या गावातून आजपर्यंत आयात उमेदवार दिलेत.
हां.
सगळ्यात पहिलं तर आयात उमेदवार आम्हाला नको आहे. आम्ही 6 महिने नाही वर्ष झालं म्हणतो की आम्हाला आयात उमेदवार पाहिजेच नाही.
बर बर.
एकतर दुसऱ्या समोरच्या पक्षातून आयात उमेदवार दिला, आमची हरकत नाही, ज्याचा त्याचा विषय आहे. पण आज आम्हाला एक वाटतं की गरिबाचं इलेक्शन नाहीच का?
आहे की का नाही?
कसं नाही मग आज म्हणता एवढं गोरगरिबाला आज संधी मिळाली. आज जर तानाजीसारखा गरीब माणूस जर सांजा गावातून जर निवडून गेला नाही तर उद्या भविष्यात कुठला सुद्धा गरीब माणूस इलेक्शनला उभा राहायची डेअरिंग करणार नाही.
बर.
ही 100% आम्ही ठामपणे सांगू शकतो. कारण आज पंक्चर काढून उपजीविका करणार त्या माणसाच्या जिंदगीत असं स्वप्नात सुद्धा आलं नसेल की त्याला कधी तिकीट मिळेल आणि उभा राहायची संधी मिळेल.
बरं, त्यांचं सामाजिक काम काय आहे?
सामाजिक काम म्हणजे त्याने जिंदगीत पहिल्यांदा उभारलेत, पण जेव्हा पण सामाजिक काम सांगायचं तर तो पंक्चरच्या स्वरूपातून लोकांची मदत करत होता. रात्री अहोरात्री ज्यावेळेस पण गरज पडली त्याने लोकाला जिथं नाही तिथं जागेवर जाऊन सुद्धा पंक्चर काढून दिलेत. माझ्या परस्पर तुम्ही माझ्या गावात जाऊन कुठेही विचारू शकताय.
नाही नाही, खरं आहे, खरं. पण मला काय म्हणायचे, तुमच्या या तानाजीला प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मी पहिल्या स्टार्टला त्यांचीच मुलाखत घेतली, पण तुमचा गाव त्यांना स्वीकारेल का?
बरोबर आहे, 100%. 100% स्वीकारणार.
कशावरून?
गोरगरीब जनतेनं आज जर स्वीकारला नाही तर भविष्यात कुठलाच गोरगरीब उभारायची डेअरिंग करणार नाही, मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
बरं, आज ह्याच्या बरं एक काय तर मला मागच्या एक 15-20 दिवस, 15 दिवस नसेल, 8-10 दिवस झाला असेल, तुमच्याच गावाची बाईट होती की त्यांनी मला वाटतं तिथे एक तुमचा मंगल कार्यालय आहे काय,
हां हां,
जा नाही.
जनाई मंगल कार्यालयाच्या बाजूला प्रदीप घोणे याने 2 कोटी रुपयाचा रस्ता दिला आणि ती वस्ती बसवली आणि म्हणून गाव आमचा प्रदीप घोणेला झुकलेला आहे अशा पद्धतीचं लोकांचं मत आहे.
नाही सहकार्य
याच्या बाबतीत तुमचं काय?
नाही साहेब, हे अहो सहकार्य केलं हे आनंदाचीच गोष्ट आहे. विरोधकांनी करू नाही तर कोणी बी करू साहेब, गावाचा विकास कुणी बी करू द्या, गावचा विकास झाला पाहिजे ही ठामपणे मत आहे.
उत्तर माझ्यापाशी आहे की त्याचं उत्तर माझ्यापाशी आहे.
आमचा माणूस एका रोडला नाही, इथून पुढे सगळे रोड आहेत ते सगळे रोड आमचा गावातला माणूस करणार ही ठामपणे सांगतो.
म्हणजे त्यांनी
अरे निखिल भाई, आता मी बोलतो त्याच्याबद्दल साहेब.
नाही नाही, त्याचं उत्तर माझ्यापाशी आहे. एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही जे प्रश्न विचारला
ऐका की त्यांची ती प्लॉटिंगची जमीन आहे, भविष्यात तर तिथं रोड टाकावाच लागणार आहे ना.
बर, हां,
आता ही प्लॉटिंग खालची वरची माझी तुकडे आहे ती म्हणल्यावर ही तर रोड करणारच आहे की, का तिथं घर होणार नाही ती?
बर बर.
त्यांच्या जमिनीला त्याचा फायदा नाही का काहीच?
नाही नाही, मला काय म्हणायचं, तुमच्या प्रदीप घोणेंची जी कार्यकर्ते आहेत, गावकरी आहेत, त्यांनी काय म्हणले बाबा एक इंचभर जागा कोण कोणाला देत नाही, पण त्यांनी रोड जवळजवळ 2 कोटी रुपयाचा रोड दिला आणि म्हणून ऐका, ऐका, आणि म्हणून गावकरी आमचे प्रदीप घोणेला झुकतं माप देतील असंच म्हणले लोकांनी.
वैयक्तिक जमिनीला बी त्याचा फायदा आहे हो. हां, इंचभर त्यांनी भविष्याचा विचार करून रोड दिलाय, ती काय असा दिलेला नाही. नाही, त्यांचं ती म्हणणं असेल, माझं म्हणणं तसं नाही.
तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं जागा दिलाय की
त्यांनी जागा दिलाय का नाही? ते रोड हा
त्याचं उत्तर माझ्यापाशी आहे. मला एक मिनिट.
नाही हो साहेब.
काय मत आहे सांगा.
ऐका ऐका, ते दिलं.
हे अर्जाचा विषय जो होता ना, हे अर्ज मी झेरॉक्स काढून आणलाय.
हां बर,
थांब थांब, तीही मिटू द्या आधी.
हा पण अर्ज तुम्ही स्वतःहून वाचा गेल्यावर
थांब थांब.
हां हां
इथं दाखवा की साहेब, इथून दाखवा की
ह्याच्यामध्ये MSCB अडवलेला किंवा काही उल्लेख आहे का तुम्ही बघा.
बर,
हा
इथं दाखवा रे समोर.
ज्या प्रकारे तो फक्त विरोधकांकडून आरोप करण्यात आलेला आहे की तो एकदम निष्कलंक असा उमेदवार भारतीय जनता पार्टीने आज
अर्ज फक्त स्मशानभूमीच्या जागेच्या मागणीसाठी अर्ज केलेला आहे. हा
हे दाखवा दाखवा बरं, अर्ज अर्ज दाखवा असं धरा
गावाला दिलेला आहे, तर त्याच्याबद्दल
हो का, बघा ना.
तिथं पुढे जाऊन पुढे जाऊन
पुढं. हां
आणि याच्याबद्दल पण सांगतो मी. ती जमीन आहे सांजा ग्रामपंचायतच्या गायरांची, जे
हां,
त्यांनी मागणी कशाची केली?
आजपर्यंत सबस्टेशन पर्यंत त्यांची पहिल्यापासून वडिलोपार्जित त्या ठिकाणी स्मशानभूमी होती.
स्मशानभूमीसाठी जागा मागितली आहे त्यांनी.
स्मशानभूमीचं नुकसान होऊ नये म्हणून तो
सबस्टेशनचा नाही
पर्यायी जागा द्या.
जागा,
नाही, त्यांचा
पर्यायी जागा द्या.
पर्यायी जागा द्या.
सबस्टेशनचा उल्लेखही नाही त्या अर्जामध्ये. त्यांची मागणी काय की फक्त आम्हाला कुठेही बाजूला स्मशानभूमीसाठी जागा द्या.
आणि त्यांची पण आणि त्याच्याबद्दल पर्यायी पर्यायी जागा द्या असं त्या
हा, त्यांची मागणी तेवढी आहे त्या शर्मकार म्हणजे सगळ्या जातीची.
बरं, आता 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 तुमचं जे मत आहे बरं का,
फॉर्ममध्ये त्या अर्जात लिहिलेलं पण आहे. आणि ते अर्ज ऐका ना, 2 मिनिट बोलू द्या.
आणि आमच्यावर आरोप जे झाले, आम्ही स्वार्थासाठी पळायलो किंवा काय, आमचा असा काहीच उद्देश नाही की स्वार्थासाठी पळायला लागलो. तर आमचा तानाजी एक चांगला माणूस आणि
साहेब मी बोलतो, एक दोस्ताना नावाचा प्रकार असतो. आज गोरगरिबाचा मित्र आमचा उभारला ना, आम्ही आज बी सांगतो ठामपणे की आम्ही त्याच्यासोबत आहोत. आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही. आमचा दोस्त मोठा झाला ना तर आम्ही 100% गाव मोठं करू आणि आम्ही सगळ्या गावाला घेऊन मोठं होऊ, हे आमचं ठामपणे मत आहे.
आणि सांजेतली पण जनता, सांजेतली जनता पण ह्या गोष्टीचा विचार करेल की एवढ्या मोठ्या नाही नाही ऐका ना, त्याचं
फक्त गरीब उमेदवार आहे आणि ते गरीब उमेदवार पुढे
100% मत आहे आणि होत करू.
तेवढा
गेला पाहिजे, ही तुमची भावना.
गरीब
गरीब
एक उत्तर माझं
नाही,
होत तर नाही, जगाला
ऐका ना,
गरीब नाही.
गरीब नाही हो साहेब, एक
सहकार्य करणारा मेंबर आहे तो.
एकच उत्तर ऐका.
कोण गरीब नाही?
गरीब ती उमेदवार आहे, पण दुसरा पक्ष विकासच करू शकत नाही. विकास कसा करणार आहे?
हा,
महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, नगरपालिका भाजपकडे आहे, जिल्हा परिषद बी भाजपचीच ती.
आता मला सांगा, तुमचे प्रदीप घुणेंचे जे सहकारी आहेत हनुमंत आप्पा सूर्यवंशी, त्यांना मी एक प्रश्न विचारला, तुमच्या विरोधकाची जर लाईट बंद पडली तर तुम्ही त्यांचं काम करणार आहेत का नाही?
हां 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 हां
तर गावकऱ्यांनी सांगितलं की विरोधकाची जरी लाईट कमी बंद पडली तरी अर्ध्या रात्री हनुमंत आप्पा पळतो. याच्यावर काय मत आहे?
हा काही आपले 15 वर्षाचा कार्यकाळ आपण केलेला सांजा गावात.
हां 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 बर बर. काय काय विशेष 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 एखादं काम, विशेष एखादं काम सांगा.
ती फक्त एका रोडवर जाऊन किंवा दोन रोडवर जाऊन गावाचा विकास होत नसते. ही वाचा ना, सगळंच वाचा तुम्ही.
बर. आपाच्या बाप्पाच्या बापूच्या बाबतीत बोलायला ना तुम्ही.
हो, हां
बापूच्या बाबतीमध्ये मी साक्षीदार आहे.
हां
बापून चांगले कामं केले बापूच्या काळामध्ये, हा विषय वेगळा बापूचा.
हां.
पण आज हनुमंत आप्पा हा प्रदीप घुणे आपल्या गावाच्या विकासासाठी काम करते म्हणून त्यांचा प्रचार करताय,
मी सांगतो आता त्याच्याबद्दल तुम्हाला. बरं,
उमेदवार कोण आहे आपल्या गावात?
त्यांनी निवडलेला तो उमेदवार आहे.
मी बोलतो की
उमेदवार कोण आहे?
तर आता तुम्ही नेमकं तानाजी शिंदेच्या बाबतीमध्ये सपोर्ट करायला कोण विकास करेल वाटतंय तुम्हाला?
मी सांगतो की तुम्हाला आता ह्या आप्पाच्या विषयाबद्दल.
हा
बारामती एवढी प्रगत कशामुळे माहिती आहे का?
हा
सुप्रिया सुळे शरद पवार साहेबाच्या पक्षात आहे आणि अजितदादा त्यांचा त्यांचा सेपरेट पक्ष आहे. तरी पण बारामतीतले मतदार काय म्हणते माहिती आहे? केंद्रात सुप्रिया ताई आणि राज्यात अजितदादा.
हम्म
त्यांना फक्त त्यांचा विकास पाहिजे.
हम्म
मग इथं आमचं तसंच आहे. ग्रामपंचायतला बघू ना कुणाला मतदान करायचं ते. आता सध्याला तानाजी शिंदेलाच मतदान करणार. हां, ग्रामपंचायतला आप्पाला करू.
बर बर बर. काय मत आहे?
आता गावात एवढे विषय आहेत, फक्त आता ही इलेक्शन आहे का ना, हे इलेक्शन झाल्यानंतर ग्रामपंचायतची निवडणूक आहे 1.5 महिन्यात, त्याच्यामुळे काय काय करायचं आताच
हा, गावाच्या विकासासाठी काय मत आहे साहेब? गावाच्या विकासासाठी मतदान कोणाला?
तानाजी शिंदे.
चालू आहे.
हा, गावाच्या विकासासाठी तानाजी.
सामान्य सामान्य उमेदवार.
सामान्य उमेदवार
तानाजी शिंदे 100%.
तानाजी शिंदे. काय म्हणणं आहे? गावाच्या विकासासाठी कोणाला मतदान?
तानाजी शिंदे.
तानाजी शिंदे.
तानाजी शिंदे.
गावच्याच नाही, गटाच्या विकासासाठी आमचं मतदान फक्त तानाजी आबाला असेल. सगळे जरी सहकारी असले तरी गावचा विकास हाच मुद्दा नाही, अख्ख्या गटाचा मुद्दा आहे. आम्ही गटात विकास करणार. रोडची कामं असू द्या, दवाखान्याची कामं असू द्या, आरोग्य कल्याणची कामं असू द्या आणि शिक्षणाची कामं असू द्या, नाही तर शाळेची सगळी कामं असू द्या, जेवढं सहकार्य मोठ्या प्रमाणात विकासाच्या बाबतीतून माननीय आमदार.
म्हणजे तुम्हाला विकास कैलास दादा आमदार किंवा खासदार, ऐका, त्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं
विरोध आम्हाला कोणाला करायचाच नाही. आजपर्यंत जनता बघत आलेली आहे कुणाचा
काय थांबा
का तुम्हाला?
विकास किती आहे दादा.
हो साहेब, मी सांगतो कैलास दादाने काय विकास केलाय तुम्ही सांगा बरं एक काम की कैलास दादा.
आम्हाला माहित नाही, तुमच्या गावातलं सांगा, केलाय का नाही सांगा.
बरं मी सांगतो आता, मी सांगतो आता. ही पूर्ण रोडला खड्डे पडलेले आहेत, इथून तिथून एक एक फूट खड्डे आहेत.
बर
माझी 5 वर्षाची, मी थांब की मी बोलतो, 5 वर्षाची मुलगी आहे माझी, स्कूटीवर जायलो तर ती अशी तोंड आदळून तोंडातून रक्त आलं.
आमच्या गावातला काल
काय ह्यांच्या कैलास पाटलाकडे इनोवा गाडी आहे, त्याच्या मुलीला काय सस्पेन्शन फुल आहे, त्याला काय कळणार आहे गोरगरिबाचा हाल काय होईल ते.
बर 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 बर.
आणि ओमराजेने तर काय केलं, 10 वर्ष खासदार आहेत, 100 लोकांना रोजगार दिला का जिल्ह्यात?
मग आता गावाचा विकास केला कोणी? मग
गावाचा विकास डॉक्टर साहेबांनीच केला. 5-6 तळी केले डॉक्टर साहेबांनी, पाटबंधारे खातं घेतलं. हे म्हणते 40 वर्षात काय केलं? डॉक्टर साहेबांनी पाटबंधारे खातं घेतलं शेतकऱ्याचा विकास करण्यासाठी.
गावात आज 100% बागायतदार आहे.
बर, आता तुमच्या सांजा गावचा विकास नेमका केलाय कोणी?
आज गाव 100% बागायतदार आहे. डॉक्टर पाटील साहेब.
डॉक्टर साहेबांनी, डॉक्टर पद्मसिंह पाटलांनीच, राणा दादा.
डॉक्टर पद्मसिंह पाटील.
100% साहेबांचं.
कैलास दादा खासदार आमदार काय कोणी?
काय ते आलेच नाही, तो आलेच कधी आलेत?
काय केलं सांगा ना, काम काय असते? सभागृह बांधणं हे का काम नाही?
बर बर
साहेब,
आमदारकीला अजित पिंगळेच्या वेळेस ती उभारल्यावर त्यावेळेस फक्त शाळेत दिसले ती मला, नंतर कधीच दिसले नाहीत
बर बर
विकास केला म्हणायचं म्हणजे 95% देणारा आणि 5% देणारा याच्यात 100% फरक असतो, हे तुम्हाला पण चांगल्या
गावात.
ओके ओके ओके, ठीक आहे.
प्रकारात कळतोय.
तर या ठिकाणी सांजा गावचे ही तरुण मंडळी आहे. आमच्या गावाचा विकास कसल्याही पद्धतीनं कैलासदादा पाटील आणि ओमराजे निंबाळकर याने केलेला नाही. आमच्या गावात येत असताना मोठमोठे खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये एखादा मुलगी, आमच्या स्वतःची मुलगी मुलगा एखादा दगावू शकतो, याच्याकडे लक्ष नाही.
कालच एक माणूस मृत्युमुखी झाला.
कैलासदादा आमदार असल्यामुळे त्यांच्याकडे इनोव्हा गाडी आहे, त्या गाडीमध्ये त्यांना हादरा बसू शकत नाही, त्यांना आमची व्यथा काय कळते, अशा पद्धतीचे प्रश्न यांनी उपलब्ध केलेत. अशा पद्धतीचाही त्यांनी उल्लेख केला आहे. खरी नेमकी माहिती काय आहे ते आता उद्या दुसऱ्या बाईट म्हणून आपल्याला कळेल. आणि कैलास पाटील साहेब यांनी गावाला कसलाही निधी दिला नाही आणि विकास केला नाही.
कसलाही निधी असं म्हणणंच नाही साहेब. 10%, 5% आणि 90% आणि 85%च्या वर ह्याच्यात फरक किती असतोय तुम्हाला पण चांगला कळतो.
म्हणजे 90% विकास ज्यांनी केला, 90% ज्याने विकास केला त्याची बरोबरी आणि 10% ज्याने विकास केला त्याची बरोबरी होत नाही.
अहो, विकास कसा होत असतो की प्रत्येकाच्या रोजीरोटी वाढवण्यात विकास होत असतो. शेतकऱ्यांची
जनता जनता साक्षीदार
म्हणून हा,
रोजीरोटी वाढवण्यात विकास होत असतो.
आहे साहेब, आम्ही स्वतः बोलत नाही, जनता साक्षीदार आहे, जनतेला सगळंच कळतंय.
विकास नाही हो साहेब, विकास तर केलाच नाही, पण रोडचं एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळालं का?
तर अशा पद्धतीची व्यथा या सगळ्या तरुणांनी मांडलेली आहे आणि पूर्वीच्या सरपंचाने या गावाचं काम चांगलं केलेलं आहे असंही कार्यकर्त्याचं मत आहे. आमच्या गावाचा आराखडाच एका पत्रिकेवर त्यांनी पत्रिका पुढं करून दाखवली, बॅनरच आहे एक चांगल्या पद्धतीचं. तर एवढा विकास काम केलेलं आहे म्हणून आमचं मत आता तानाजी शिंदे या गरीब पंक्चर काढणाऱ्या उमेदवाराला राहील आणि आमचा मित्र आहे, त्या मित्राच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभा आहो अशा पद्धतीनेही कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये तानाजी शिंदे का प्रदीप घोणे. तानाजी शिंदे हे भाजपाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत आणि प्रदीप घोणे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. नेमकं कोणता उमेदवार 9 तारखेला विजय होणार आहे आणि विजयाचा गुलाल कुणाला लागणार आहे ते पाहूया येणाऱ्या 9 तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा.
तुमच्या गावाच्या विकासासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल आज 10 ते 12 दिवस पूर्ण प्रभागात फिरत आहे. खरे त्या खरे कमेंट लिहा. हे चॅनल कुणाच्याही विरोधात जाणार नाही, हे चॅनल कुणाच्याही बाजूला बातम्या देणार नाही. खऱ्या ते खऱ्या, खोट्या ते खोट्या, जशाच तशा बातम्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तुम्हाला दाखवत आहे. आपल्या कमेंट नोंद करा. धन्यवाद सांजेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.